तुझं मिटलंय का? मग तू का न्यायला ओढत तो का? बघ, आमचं मिटलेलं नाही. आमच्या शेतकऱ्याची दर पाहिजे, आमच्या ऊसाला दर पाहिजे आहे आणि आम्ही सगळी तुडी बंद ठेवली आहे आणि जिल्ह्याभर वातावरण तापलं, तुला माहित आहे का नाही? मग जिल्हाभर सगळ्या तोडी बंद असताना तुम्ही का ऊस न्यायला नाही ओढून? तुम्हाला दर नको आहे का? आमच्या शेतकऱ्यांना दर नको आहे का? का हो, तुम्हाला दर पाहिजे का नको? मग आता आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना दर पाहिजे आहे. तुम्ही असं ऊस ओढायला लागला, हे काय बरोबर आहे का? आम्ही काय ट्रॅक्टर तुमची फोडायची का? कायदा हातात आम्ही घ्यायचा का? आम्ही कायदा हातात घेणारी माणसं नव्ह. त्यामुळं पुन्हा आता इथं थांबायचं, इथनं जायचं नाही. आमचं मिटेपर्यंत इथनं जायचं नाही. पुन्हा ऊस वाहतूक करायची नाही. मिटल्यावर पेपरला वाचायचं आणि मिटल्यावर जायचं. पण आता इथनं जायचं नाही. आता आम्ही इथं अडवणार ऊस. रातभर तुला इथं अडवणार, सोडणार नाही. पुन्हा ऊस वाहरायचा नाही मिटल्याशिवाय. काय काय सांगतोय समजून, नाहीतर पुन्हा आम्ही ट्रॅक्टर बिक्टर सगळं अडवणार. पुन्हा त्याला जबाबदार आम्ही नाही, जबाबदार तुम्ही. काय चला, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. उसाला पहिली उचल पाच हजार रुपये.
मिळालीच पाहिजे.
उसाला पहिली उचल पाच हजार रुपये.
मिळालीच पाहिजे.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
तुला सांगतोय परत परत हे करायचं नाही. बसायचं साईडला तिथं. आम्ही आता ऊस तुमचा सोडत नाही इथं. आम्ही इथं आता बसणार इथं सगळेजण. आम्ही आम्ही आता इथं जाणार नाही. शेतकरी एक झालाय आणि आता आम्ही ऊस सोडणार नाही. दालमियाला सांगायचं शियात ऊस अडवलाय म्हणून. हसायचं नाही. इथं काय प्रेमपत्र नाही आमचं, हसायचं नाही.